नमस्कार मित्र, जयेश यशवंत दळवी, मुक्काम पोस्ट तिरलोट. तिन्ही बाजूने समुद्र आहे आणि हे आंबे पाहू शकता. ही शेवटचा हात चाललेला आहे आणि मार्चच्या शेवटच्या आठवड्यामध्ये साधारण पाडव्याच्या आधी हा माल निघेल. आता याच्यामध्ये मी फवारण्या कोणत्या कोणत्या केल्या आहेत ते सांगतो आहे. ही आमची पाचवी फवारणी आहे, शेवटचा हात. सुरुवातीला आपण ॲग्री 82 आणि गोल्ड मारलं. ज्यावेळी मोहर यायच्या स्टेजमध्ये होतं त्यावेळी ते एक प्रोडक्ट मारलं. त्यानंतर साधारणतः वाटाणा एवढं झाल्यानंतर 0-24-24 लिक्विड फॉर्ममध्ये मारलं आहे. आज माझ्याकडे ती बॉटल नाही आहे नेचर केअरचं. साधारण सुपारी एवढ्या झाल्यावर फेरमाईट CMB मारलं. कॅल्शियम मॅग्नेशियमचं कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे शेवटचा जो स्प्रे आहे हा के ब्लास्ट लिक्विड फॉर्ममध्ये आहेत सगळे. हे सुद्धा नेचर केअरचंच आहे, जेणेकरून ग्लेझिंग आंब्यांना चांगली येईल आणि थोडं फळ अजून लवकर तयार होईल. त्याच्या बाजूला हा स्प्रे आहे जो आपण फळमाशीसाठी वापरतो आहे. तुमच्याकडे जुन्या बाटल्या असतील औषधांच्या, त्या लटकवून त्याच्यावर स्प्रे केला तर फळमाशा चिकटतात. तुम्हालाही काय अशी माहिती हवी असेल, खताचे नियोजन कसं करावं, गेली 20 वर्ष 5 राज्यांमध्ये जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत आहे. तुम्हालासुद्धा आमच्याकडून मार्गदर्शन मिळेल. आंबा, काजू, नारळ, पोपळी इतर जी पिकं आहेत त्यांच्यासाठी मार्गदर्शन मिळेल. Thank you, wish you well.